रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरंच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. पिंपरीमध्ये लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली आहे. आठ दिवसांपासून ते पैसे जमा करून या मुलांनी जयंती साजरी केली आहे. महामानवाचे विचार प्रत्येक मुलानं जपायला पाहिजेत. विशेष म्हणजे हे मुले लहान असून देखील ते आठ दिवस अगोदरच तयारी करून प्रत्येक वर्षी जयंती साजरी करत असतात. खूप मोठा उत्साह या लहान मुलांमध्ये पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती राज्यभर साजरी करण्यात येते. तसेच गल्लीमध्ये पताके लावण्याची मुलांची लगबग ही सजावट सर्व मुले मुली मिळून करत असतात. सायंकाळी सर्व गल्लीमधील नागरिक जमा झाल्यानंतर आरती करण्यात येते आणि असे प्रत्येक वर्षी हे मुले जयंती साजरी करत असतात.
आज आपण पिंपरी चिंचवडमधील मिलिंदनगर या परिसरामध्ये आहेत. आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य घडवले आणि अशाच अ, अनेक जयंत्या ज्या असतील, अ, जसे चौदा एप्रिल असेल, अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, प्रत्येक जयंती जी आहे ते चिमुकले अ, साजरी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि साजरी अ, करतायत. आपल्यासोबत अ, आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, जे अ, कार्यकर्ते आलेले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांच्या प्रमुख उपस्थिती आज अ, येथे अ, आरतीचा कार्यक्रम झाला आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार. भाई, काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर महामानवाचे विचार जे आहेत ते डोक्यामध्ये ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, मात्र इथे जर आपण बघितलं तर मोठे नाही तर चक्क चिमुकले जे आहेत ते अ, जयंती साजरी करतात.
सर्वात पहिले आपल्या राजांची जयंती आपण साजरी करताना अतिशय आनंद झाला आहे. छोटे छोटे चिमुकले आदर्श पुढच्या पिढीला घडवून देणार हे असं आपल्याला दिसतंय. कारण की महाराज एक विचार आहे. महाराजांची जे रयतेचे राजे होते, अठरा पगड जातीला जे घेऊन चालण्याची त्यांची पद्धत होती, हे चिमुकल्यांनी दाखवून दिलं असं मला वाटतंय. आणि पुढच्या पिढीला न विसरता असे आदर्श आपण सगळ्या आता हे मिलिंदनगरमध्ये न राहता प्रत्येक एक छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये हो, पुढं जायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि दोन वर्ष यासाठी आवर्जून सांगतो की सन्माननीय अजितदादा पवारांनी जे रयतेचं राज्य जी स्वराज्य यात्रा आम्ही काढली त्याचं एक चांगलं उदाहरण हे होऊ शकतं. आणि मी अध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे यांना विनंती करेन, हे तुमची बातमी आमच्या प्रोटोकॉलनुसार प्रदेशला पाठवावी ही मी अपेक्षा करतो. आणि या चिमुकल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन.
एकंदरीत अ, काय सांगाल, एक ते छोटेसे मुलं जे आहेत ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये अ, कसं महामानवाचे विचार जे आहेत डोक्यामध्ये बसव यासाठी प्रत्येक महामानवांची जयंती जी आहे ते करत असतात.
पिंपरी चिंचवड ऐसा एक ऐतिहासिक शहर है वो कि उधर शिव छत्रपति शाहू फुले अम्बेडकर मूवमेंट में करने में सभी लोगों को सब मिलकर एक गुना गोविंदा इस प्रकार को इसमें सब लेके रहते हैं। लेकिन आज का आज रयतेचे राजा छत्रपति शिवाजी महाराज का जयंती मुझे बहुत अभिमान है क्योंकि मिलिंद नगर, पिंपरी चिंचवड के मिलिंद नगर के छोटे बच्चों ने बहुत उत्साह से और उसमें अपने माता बहन सभी लोग मिलकर अच्छा एक एक वातावरण, एक अच्छा माहौल इधर बनाया। इसलिए मैं सभी बच्चों को और मिलिंद नगर के वासियों को सब मैं ये देना चाहता हूँ। आदरणीय अजित दादा पवार, महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री, उन्होंने रयतेचे राजा का उसमें स्वराज्य लेकर चलाने का आपने बोला। आज भक्ति शक्ति में हमारा तंबोली साहब के नेतृत्व में बहुत बड़ा एक हम, हम लोग स्वागत किया। आप आप वो टाइम पर भी उधर आया था। ये सभी ऐसे देता है, सभी रकी शिवछत्र शिवाजी महाराजा ने सभी दो धर्म धर्म लोगों को साथ लेके काम किया। ऐसा वो प्रकार के काम पूरा देश में, पूरा महाराष्ट्र में होगा ऐसा ये अवसर पर मैं आपको शुभ धन बताना चाहता हूँ। धन्यवाद.
निश्चितच काय तयारी होती सकाळपासून, कसं वाटलं तुला जयंती साजरी करताना?
लय खुश होतो आम्ही, पैसे जमा करत होतो आणि तयारी पण लय केलती.
पुढच्या वेळेस आम्ही करू तुम्हाला, पैशाचं टेन्शन नाही.
किती वाजता तयारी चालू केली? तू काय सांगशील, कशी तयारी होती आणि किती वाजल्यापासून तयार होत होता आणि कसं वाटतंय?
स चांगलं वाटतंय. सकाळपासून आम्ही तयारीला लागलेलो. खूप आनंद झाला. ही जयंती साजरी करतो आम्ही आणि.
कौन कौन है मेन मेन कौन है, इसके नाम ले लो.
काय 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 सांगशील, कधीपासून जयंतीची तयारी सुरू करत होता?
सकाळी बाराच्या नंतरपासून जयंती तया हे तयारी करत होतो.
कशी केली तयारी, कशी केली?
काय डेकोरेशन.
डेकोरेशन कसं ठरवलं, कधी ठरवलं होतं की जयंती तयारी करायची?
आठ दिवसा काल आठ दिवसा पहिले.
आठ दिवसापासून आम्ही तयारी करत होतो, पैसे एकट्ठा करायचे आणि शिवाजी महाराजची जयंती करायसाठी पैसे आम्ही जमा केले ते. आज हे डेकोरेशन आम्ही केलं आणि शिवाजी महाराजची जयंती केली. सर्व
सर्वांनी.
ओके, काय सांगशील?
सर्वांनी मदत केली.
तर मला खूप चांगला वाटला जयंती साजरी करताना आणि आम्ही आठ आठ दिवसाच्या आधी आम्ही सांगत होतो की हे करायचं ते करायचं, पण कोणीच ऐकत नव्हतं. मग नंतर आम्ही परवा सांगितलं की सगळ्यांनी करायचं म्हणून सगळे तयार झाले.
लहान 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 मुलं सगळे एकत्र.
लहान लहान मुलं सगळे एकत्र झाले.
निश्चितच आपण जर बघितलं तर प्रत्येक महामानवांची जयंती जी आहे ती करायला पाहिजे आणि जर आपण जर बघितलं तर या जयंतीच्या अनुषंगाने जे महापुरुषाचे विचार जे आहेत ते मुलांच्या डोक्यामध्ये असतील आणि एक चांगली जयंती जी आहे ती करण्याचं काम जे आहे इथल्या मिलिंदनगरच्या मुलांनी केलेलं आहे. रॉयल मीडियासाठी विशेष प्रतिनिधी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.